महिला कंडक्टरचा झाडावर चढून दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न. नागरिक व पोलिसांनी वेळेत वाचवला जीव. पुसद बसस्टँड परिसरातील घटना. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुसद बसस्थानक परिसरात एक धक्कादायक घटना घडली. एका महिला कंडक्टरने झाडावर चढून गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच पोलीस व जागरूक नागरिकांनी धाव घेतल्याने तिचा जीव वाचवण्यात यश आले आहे. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखेडे यांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने महिलेचा जीव वाचवला. विशेषतः बसस्थानक परिसरातील सलमान नावाच्या ऑटो चालकाने झाडावर चढून धाडसाने महिला कंडक्टरला खांद्यावर उचलून खाली आणले आणि तिचा जीव वाचवण्यास मोलाचे योगदान दिले. सलमानच्या या बहादुरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. यात प्राथमिक माहितीनुसार दोन दिवसापूर्वी संबंधित महिला कंडक्टरने एका शाळकरी मुलीला मारहाण केल्याचा तिच्यावर आरोप होता. या संदर्भात शहर पोलीस स्टेशनमध्ये एन सी दाखल करण्यात आली होती. त्यामुळे संबंधित महिलेवर गुन्हे दाखल झाले होते. त्यामुळे ती मानसिक तणावात होती आणि याच कारणाने तिने आत्महत्येचा टोकाचा निर्णय घेतल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. सुदैवाने पोलीस व नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. पोलिसांकडून महिलेची समुपदेशन करून पुढील उपचारासाठी तिला हलविण्यात आले आहे. घटनेचा अधिक तपास शहर पोलीस स्टेशन हे करीत आहे.